नमस्कार, स्वागत आहे आपले maharashtra manthan वृत्तवाहिनीवर. उत्कृष्ट महानगरपालिकेचे निकृष्ट दर्जाचे काम या आपल्या वृत्तमालिकेमध्ये आज आपण आलो आहोत RD आगा मार्ग येथे. येथे रस्त्या महानगरपालिकेनं चालू केलेल्या ज्या रोड वॉशर आहेत, ज्या रस्त्याने जे आहे ते पाणी मारत जातात त्या गाड्या, या गाड्यांमुळे जे आहे त्यांनी पाणी मारलं आणि RD आगा मार्ग येथे पाणी मारल्यानंतर इथे जे आपण पाहत आहात ते या खड्ड्यांमुळे, इकडे या खड्ड्यांमुळे येथे जे आहे ती गाडी जी आहे घसरण्यात आली. त्या गाडी घसरली आणि पुढं हा खड्डा असल्यामुळे येथे ती गाडी आदळली आणि तो संबंधित जो दुचाकीवाला चालक आहे तो अत्यंत गंभीररित्या जखमी झालाय आणि त्याला वायसीएम हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या संबंधीचं संपूर्ण प्रकरण काय आहे हे आपण प्रत्यक्षदर्शी यांच्याशी बोलू. यांनी जे प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांनी पाहिलंय. तर सांगा सर, नक्की प्रकरण काय होतं आणि सुरुवातीला काय झालं यासाठी?
इकडून पाण्याची गाडी आली महानगरपालिकेची, महानगरपालिकेची गाडी आली पाण्याची, पाणी मारत गेली पुढं आणि मागून एक ऍक्टिव्हावाला आला, गाडी त्याची स्लिप झाली आणि गड्ड्यात पडली गाडी, उडी मारली आणि अचानक पडला माणूस.
इकडे बघू, इकडे बघू.
त्याला जास्त लागला, डोक्यातून रक्त बाहेर यायला लागलं, नाकातून पण रक्त, श्वास बाहेर यायला लागला.
तर दररोज इथे अशाच प्रकारचे जेव्हा पाणी मारलं जातं तेव्हा अशा गाड्या घसरतात का?
घसरतात गाड्या, पाणी जास्त मारल्याने आणि नीट खड्डा पण आहे जास्त, ते रातच्या पण दिसत नाही, दिवसा पण ऍक्सिडेंट होते आणि रात्री पण होते ते.
अच्छा, तर आपण महानगरपालिकेला याविषयी काय सांगाल?
आता नाही मारायला पाहिजे, कारण की गाड्या स्लिप व्हायला लागल्या जास्त. धुराळा उडतो हे मान्य आहे, पण गाड्या पण स्लिप होऊन ते धोका व्हायला लागला ना लोकांना. याच्या व्यतिरिक्त काही सांगू शकत नाही.
तर महानगरपालिकेचे आयुक्त श्री शेखर सिंग यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी या संबंधित जे आहे हे जे रोड वॉशर आहे, जे रस्त्याने पाणी मारलं जातं त्यामुळे नागरिकांच्या आणि दुचाकी चालकांच्या जीवाला जो आहे तो धोका निर्माण होतोय, तर त्यांनी अशा प्रकारे जे यांच्यावर बंदी आणावी.